सुप्रीम कोर्टात आज सरन्यायाधीशांवरती बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. या घटनेनंतर सुप्रीम कोर्टाची सुरक्षा वाढवण्यात आली. एका वकिलाने बेंचजवळ येऊन बूट फेकायचा प्रयत्न केला, परंतु सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला वेळीच रोखलं. सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा वकील देत होता. त्याला तातडीने बाहेर काढण्यात आलं. सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर खटल्याच्या सुनावणी दरम्यान ही घटना घडली आहे. कोर्टरूममध्ये त्यानंतर तैनात असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तातडीनं कारवाई केली. या वकिलाला पुढे जाण्यापूर्वीच रोखण्यात आलं आणि त्याला कोर्टरूममधनं बाहेर काढण्यात आलं. या संपूर्ण घटनेच्या वेळेला सरन्यायाधीश शांत राहिले आणि उपस्थित असलेल्यांना लक्ष विचलित होऊ नका असं आवाहन केलं. या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही विचलित होणार नाही, याचा माझ्यावर परिणाम होत नाही असं त्यांनी शांतपणे सांगितलं आणि कामकाज सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. ही घटना जरी अगदी लहानशी वाटत असली तरी भारताच्या सर्वोच्च न्यायालयामधल्या सुरक्षा उपायांबद्दल चिंता निर्माण करणारी आहे. आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरच्या हल्ला प्रकरणी आता त्यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. हा भ्याड हल्ला आहे असं राजेंद्र गवई म्हणाले. सर्व आंबेडकरी बंधूंनी शांतता राखा असं राजेंद्र गवई यांनी आवाहन केलंय. कुठलाही अनुचित प्रकार घडायला नको असं राजेंद्र गवई यांनी आवाहन केलंय.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल CJI यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे. शांतता राखा. जय भीम.
दरम्यान शरद पवार यांनी सरन्यायाधीश गवई यांच्यावरच्या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. त्यांनी एक्स पोस्ट केली आहे. ते असं म्हणतायत, न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेत मुख्य न्यायमूर्तींवर अशा प्रकारे हल्ल्याचा प्रयत्न होणं हा केवळ न्यायव्यवस्थेचाच नव्हे तर लोकशाहीचा, संविधानाचा घोर अवमान आहे. आपल्या देशात पेरलं जाणारं विष आता संविधानाच्या सर्वोच्च संस्थांनाही जुमानत नाही, ही देशासाठी धोक्याची घंटा आहे. या घटनेचा मी निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीत भारतीय लोकशाहीचे स्तंभ कमकुवत होणार नाहीत यासाठी कायम प्रयत्नशील राहण्याची ग्वाही देतो. संजय राऊतांनी ही पोस्ट केलंय. भूषण गवई यांच्यावरच्या हल्ल्याचा प्रयत्न हा डॉक्टर आंबेडकर आणि संविधानावरचा थेट हल्ला आहे. हल्लेखोर बेगडी हिंदुत्ववादी आहेत. भाजपच्या प्रशिक्षण केंद्राची ही निर्मिती आहे अशी टीका त्यांनी केली आहे. तर सरन्यायाधीशांवर हल्ल्याच्या प्रयत्नामुळे लोकशाही आणि संविधानावर ज्यांचा विश्वास आहे त्यांचा आज अपमान झाला अशी टीका विजय वडेट्टीवारांनी केली. सनातनी हिंसक कसे होऊ शकतात, गुंडगिरी करायला पाठबळ कुठून मिळतं असे प्रश्न वडेट्टीवारांनी उपस्थित केलेत. तर शासन आपल्या मागे उभं राहणार याची हल्लेखोरांना कल्पना आहे अशी टीका सचिन अहिर यांनी केली आहे.
देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेच्या प्रमुखावर ज्या पद्धतीनं सनातन धर्माचा नाव घेऊन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, या घटनेचा आम्ही निषेध करतो, निंदा करतो. अशा बोगस सनातनाला, ज्या हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा नाव घेऊन जे असे कृत्य करतो त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तो कुठल्याही परिस्थितीत सुटता कामा नये.
ही मनोवृत्ती जी आहेत ना, ही एवढी वाढत चालली आणि त्यांची हिंमत जी वाढते, कारण त्यांना माहित आहे की शासन आपल्या मागे उभं राहणार आहे. आता हेच सर्वोच्च न्यायालयांमध्ये जर ही घटना एका दुसऱ्या एका समाजाची झाली असती तर त्याच्याबद्दल काय चर्चा झाली असती हे मी सांगायची गरज नाही. कदाचित त्या व्यक्तीची हिंमतही झाली नसती. ही दुर्दैवी आहे, निषेधार्थी आहे. ही मानसिकता तयार करण्याच्या मागे कोण लोक आहे ह्याचाही शोध घ्यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की अशा मानसिकतेला जे पाठबळ देत आहेत हे किती निषेध करतायत ह्याचाही देखील आम्हाला म्हणजे पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईल.